Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राज्य सरकारने 1 जुलै 2024 पासून राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कार्यान्वित केली आहे. त्या योजनेसाठी महिलांना आधार सीडिंग, KYC प्रक्रियेचे पालन, बँकेला आधार लिंक करणे आणि मोबाईल नंबर लिंक करणे अशा विविध कारणांसाठी बँकांमध्ये वारंवार जावे लागत आहे. यामुळे परिसरातील महिलांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. कळवण तालुक्यातील आभोणा हे महत्त्वाचे बाजारपेठ असलेले शहर आहे आणि येथे SBI bank, bank of Maharashtra, NDCC bank आणि इतर सहकारी बँकांच्या शाखा आहेत. परंतु विशेषतः लाडकी बहीण योजनेसाठी येणाऱ्या महिला सकाळपासून ते रात्रीपर्यंत या बँकांच्या रांगेत ताटकळत उभ्या असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळते आहे. बँकांमध्ये सर्व्हर डाऊनची समस्या असल्यामुळे महिला सकाळी लवकर बँकेत पोहोचत असल्या तरीही त्यांना दिवसभर रांगेत उभे राहावे लागत आहे. बँकांमध्ये सर्व्हर डाऊनची सतत समस्या असल्याने कामे धीम्या गतीने चालू आहेत. त्यामुळे बँकेत येणाऱ्या महिलांना तासनतास रांगेत थांबावे लागत आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना वेळीच सुविधा मिळाव्यात म्हणून बँकांकडून तात्काळ कार्यवाहीची अपेक्षा आहे. परिसरातील महिलांपैकी अनेक जणी शेतमजूर किंवा शेतकरी आहेत. शेतातील हाताचे महत्त्वाचे काम सोडून या महिला बँकेत येत आहेत, परंतु सर्व्हर डाऊनमुळे त्यांच्या दिवसाचा बहुसंख्य वेळ रांगेत उभे राहण्यातच जात आहे. विशेषतः SBI bank आणि बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखांमध्ये या समस्येचा मोठ्या प्रमाणात अनुभव दिसून येत आहे. या परिस्थितीने महिलांचे खूपच हाल होत असून त्यांच्यात असंतोष निर्माण झाला आहे. बँकेत येणाऱ्या महिला, वृद्ध आणि विद्यार्थी देखील या समस्या अनुभवत आहेत. बँकांच्या या परिस्थितीमुळे त्यांच्या वैयक्तिक कामांमध्ये अडथळे येत आहेत. विद्यार्थ्यांना वेळेवर फी भरण्यासाठी तर वयोवृद्धांना सेवा निवृत्ती वेतनासाठी देखील बँकेच्या रांगेत उभे राहावे लागत आहे. परिसरातील महिलांमध्ये या समस्येमुळे तीव्र अस्वस्थता निर्माण झाली आहे. बँकांनी त्वरित सर्व समस्यांचे निराकरण करून महिलांना आणि इतर ग्राहकांना जलद गतीने सेवा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी जोर धरत आहे. बँकांनी लवकरच या समस्येवर तोडगा काढून नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भगवान खिल्लारी, आभोणा.
आम्ही इथं बँकेत आल्यावरती पुस्तक चेक करायला, KYC करायला, आज नाही या उद्या, उद्या नाही आले का परवा, तिथे गेलो तर ते पुस्तकच नाही चेक करून देत.
किती दिवसापासून चक्रा मारताय तुम्ही?
म्हणजे 2-3 दिवस लागोपाठ, सोमवार, मंगळवार, बुधवार लागोपाठ येतो तरी ते चेकच नाही करून देते. KYC करायला लाईन धरावी लागते, उभं राहावं लागतं.
आणि उभं राहिल्यावर काम होतं का मग?
नाही, ते इकडं जा तिकडं जा, त्याच्यातच वेळ घालून देता. उद्या या, बंद झालं असं सांगत राहतात.
कधीपासून येऊ राहिले? बरेच दिवस म्हणजे किती दिवस झाले?
कुठून येते तू? हा, बारडाचीच पडा. काय नाव आहे आपलं? मनीष. काय काम आहे आड बँक मग?
पैसा काढा.
हां. काय प्रॉब्लेम आहे इथं बँकेत?
पैसे पडते ना ते बघायला.
किती दिवसापासून येत आहेत तुम्ही?
आम्ही सारखे येतो, काय आमचे 4-5 चक्र जाते.
काय तुमचे काम होतच नाही का अजून?
लाईनीत आहे फक्त. पण आणखी गर्दी आहे.
काय मध्ये काय प्रॉब्लेम काही सांगितलं का नाही तुम्हाला?
काही अजून गेलोच नाही नंबरापर्यंत.
बँकेत किती किती दिवसापासून येत आहेत? हां हां. काय काम झालं नाही का तुमचं अजून?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.